चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अगं घोबडीने इकडं तिकडं कुठं मारती? इथं मी जागे उभा राहा, उड्या मारू नको म्हशी गत.
सध्या आराम खोरा हे आबाला फसवतो काय? आबाला फसवतो, आबासाहेब नकट्यांना फसवतो. 15 वर्ष जेलमध्ये काढलेत मी.
मला कणीस बाकी कवळा दिसतंय. मला सांच्याला वाड्यावर नेऊन भाजून खाऊ.
हे बघा काका, मी तुम्हाला काय सांगितलंय की कामगारांची कुठलीही तक्रार माझ्याकडे येऊन देऊ नका. तुमच्या लेवलला सॉल्व्ह करा ना ते, मग तुमच्या जबाबदारी कशाला दिली मी?
नमस्कार भैया साहेब.
एवढं का तोंड पाडलंय? पार जुला आणि पेंगाळ्यागत वाटायला लागलं. जुला बिला लागलाय ना?
नाही मोनाताई, मला वाटतं ना त्याला मूळव्याध झाला असेल.
गावात काही नवीन उद्योग तर केला नाही ना तुम्ही?
अगं नाही ग, तुझ्या आईची शपथ घेऊन सांगतो.
जर माझ्या कानावर आलं ना की त्या दोन टुकारांबरोबर काय केलंय तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा.
आबा ते मला रोज ब्लॅकमेल करीत आहेत. 5, 50, 100 रुपये मागतात आबा.
मागतात ना?
कधी कधी तर गाणं म्हणायला लावतात, नाचायला लावतो.
कमर हॅलो. वा माग बेरा.
डॅडी, सोसायटीच्या निवडणुकाची काळजी करू नका. सोसायटी ही आपल्याच ताब्यात राहणार आहे. राहिलीच पाहिजे. एक तर सगळी पद्धत त्यांच्या ताब्यात आहेत. इन मिन फक्त सोसायटी आपल्याकडे, आणि ती पण त्या हैवानांच्या ताब्यात गेली ना की गावाचं वाटोळच झालं म्हणून समजायचं.
सदा इकडे कुठे हिंडत? कुठे बोंबलत फिरतंय काय ना बाबा? बस खाली.
आला आला सदा, आदा पादा कोण पादा कोण पादा
कोण पादा तूच पादलाय.
सोन्याचा हांडा नाही दिला, राख आणली भडव्याने, आता माफी मागतो का रे?
जा मग आता.
नाही, थोडं बोलायचं पण होतं.
आता आणखीन काय बोलायचे का? बाप लेकीने मिळून काय प्लॅन केला आम्हाला परत?
नाही नाही, तसं काही नाहीये.
मग
मला आमच्या आबांचं जरा पटत नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगायला आले.
आपल्या माणसाचा आपल्या माणसांवरती विश्वास उडला की नाती संपायला वेळ लागत नाही.
एक दोन.
पोरी फसलीस ग, पोरी फसलीस ग, काट काढीत बसलीस ग, आता ये ना इकडं, जाऊ जरा तिकडं. chandal chaukdi, chandal chaukdi.